आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी सूरत नासिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करे शेयर करे और लाइक सोलापूरची ग्रामदैवता श्री रूपाभवानी मंदिरात 22 सप्टेंबर ते सहा ऑक्टोबर या कालावधीत नवरात्रोत्सव साजरा होईल अशी माहिती मंदिराचे ट्रस्टी वहिवटदार मल्लिनाथ मसरे यांनी दिली यात्रा कालावधीत दररोज सकाळी महापूजा व रात्री नित्योपचार पूजा करून देवीचा वेगवेगळ्या वाहनांवरून छबिना काढण्यात येणार आहे बावीस सप्टेंबर रोजी पहाटे प्रेक्षाळ पूजन वाजता महापूजा केल्यानंतर सकाळी अकरा वाजता घटस्थापना करण्यात येईल ललिता पंचमी रोजी सायंकाळी पाच वाजता कुंकुमार्चन करण्यात येईल दुर्गाष्टमी अलंकार पूजन आणि होमविधी तीस सप्टेंबर रोजी होईल सायंकाळी सात वाजता पूर्ण मसरे यांच्या घरातून सायंकाळी सात वाजता दही हंडीची मिरवणूक आणि रात्री दुग्धाभिषेकानंतर देवीचा छबिना निघणार आहे विजयादशमीला सकाळी अलंकार पूजा सायंकाळी पाच वाजता श्री रुपाभुवानी मातेचा पालखी सोहळा सीमोल्लंघनासाठी पार्क मैदानावरील शमीवृक्षाला प्रदर्शना घालण्यासाठी मार्गस्थ होणार आहे कोजागिरी पौर्णिमेला सर्वांना छविदा मिरवणुकीनंतर दुधाचा प्रसाद वाटप केल्यानंतर नवरात्रोत्सवाची सांगता होईल याप्रसंगी प्रकाशवाले राजशेखर हिरेहप्पू सुधीर ठोबरे सुधीर थोबडे मनीष मसरे सारंग मसरे प्रतीक मसरे आदी उपस्थित होते